हाय, नमस्कार माय युट्यूब फॅमिली, सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या घरी पण आज बाप्पांचं आगमन झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आम्ही ह्या पहिल्याच वर्षी गणपती बाप्पा बसवलेले आहेत घरी. किती छान मूर्ती आहे ना बाप्पाची, एकदम साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे. बाप्पांची आरती वगैरे झालेली आहे आणि बघा बाप्पा किती छान सुंदर दिसतात. किती छान सुंदर आहे बाप्पाची मूर्ती आणि साधं सिंपल असं पाठीमागे डेकोरेशन केलेलं आहे. मस्त असं सुंदर दिसत आहे पूर्ण. साधं सिंपलच केले पण मला खूप छान वाटत आहे. मी साधं सिंपल केलेलं खूप छान वाटते मला. आणि ही शाडूची मूर्ती आहे गणपती बाप्पाची. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर सर्वांनी गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बाय, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.